आपण पाहाल तर दिव्यामध्ये रस्त्याच्या दोन्ही साईडला फेरीवाल्यांचा अमाप असा लोकांना त्रास आहे. या त्रासामुळे मी दिवेकर नागरिक म्हणून दिव्यातील आमच्यासोबत असलेले इतर पक्ष म्हणजे ते मनसे असेल, उबाठा असेल आणि आम्ही भारतीय जनता पार्टी वारंवार त्याच्या विरुद्ध आवाज उठवत आहोत, आंदोलनं करत आहोत. पण इथले जे स्वयंघोषित कार्यसम्राट आहेत ते कधीच यांच्या विरोधात आवाज उठवताना दिसत नाहीयेत. म्हणून आम्ही असे हे बॅनर लावले आहेत. यांच्याकडून 50 रुपये हप्ता वसुली केली जाते या फेरीवाल्यांकडून. तर म्हणून आम्ही असं बोललोय की डाल में कुछ काला है और 50 रुपये का बोल बाला है. तर या फेरीवाल्यांचा नाहक त्रास दिवेकरांना विनाकारण सहन करावा लागत आहे आणि त्याच्यावर एकच पक्ष जे स्वयंघोषित कार्यसम्राट आहेत ते मूग गिळून गप्प बसलेले आहेत.
कारवाई करत नाही.
कोणीच आम्ही वारंवार इथे आंदोलनं केलेली आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने आम्ही रस्ता रोको आंदोलन देखील केलेला होता, पण 2-4 दिवस त्यांची थातुरमातुर कारवाई असते, परत ते कोणाच्या आश्रयाने परत इथे बसतात. हे अजूनपर्यंत आम्हाला म्हणजे लोकांना अजून कळत नाहीये, पण आम्हाला त्याची जाणीव आहे की कोणाच्या आश्रयाने इथे बसतात, कोणाचा यांना पाठिंबा आहे, कोणालाही 50 रुपये देतात. प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची भावना आहे, महापौर महायुतीचाच बसावा पण तो भारतीय जनता पार्टीचाच असावा.